संविधान सन्मान सभेला प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आमचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे राज्य कार्यकारिणीतील माझे सर्व सहकारी, महिला आघाडी, युवा आघाडी, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे सर्व महाराष्ट्रातून आलेले सर्व पदाधिकारी आणि ह्या संविधानाच्या सन्मानासाठी ह्या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिक बंधू भगिनींनो, पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बाबासाहेबांनी आपल्याला संविधान सुपूर्द केले. त्यामुळे या संविधानाचा सन्मान करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. भारतीय समाजामध्ये हजारो वर्ष कोट्यवधी बहुजन जनतेला मनुस्मृतीच्या बंधनामध्ये, गुलामीमध्ये ठेवलेलं होतं आणि त्यातून मुक्त होण्याचा मार्ग या संविधानाने आपल्याला दिला. आणि हा संविधानाचा मार्ग स्वीकारण्याचा निर्णय भारतीय समाजाने केला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण हे संविधान स्वीकारून स्वतंत्र भारताची वाटचाल सुरू केली. बाबासाहेबांनी बुद्ध अँड his धम्म ह्या त्यांच्या पुस्तकामध्ये असं म्हटलेलं आहे की कुठल्याही समाजापुढे तीन पर्याय असतात. कुठली व्यवस्था स्वीकारायची याबद्दलचे तीन पर्याय असतात. एक पर्याय असतो अराजकाचा, दुसरा पर्याय असतो हुकुमशाहीचा आणि तिसरा पर्याय असतो धम्म आणि त्याच्यासोबत कायद्याच्या चौकटीचा. आपण तिसरा मार्ग स्वीकारला, स्वीकारण्याचा निर्णय केला, परंतु त्यामध्ये खूप मोठी त्रुटी होती. संविधानाच्या कायद्याची चौकट आपण स्वीकारली, परंतु प्रज्ञाशील आणि करुणेच्या मूल्यांवर आधारित नीतिधर्माची किंवा धम्माची बैठक ह्या आपल्या वाटचालीला नव्हती. आणि त्यामुळे आपण आज बघत आहोत, ज्या परिस्थितीमध्ये आज आपला देश उभा आहे त्या परिस्थितीमध्ये आपण यामुळे आलेलो आहोत की एका बाजूला आपण संविधान स्वीकारलं तरी या संविधानाची अंमलबजावणी करण्याची अधिकार ज्यांना दिले ते मनुस्मृतीच्या व्यवस्थेवरती विश्वास असलेले उच्चवर्णीयच राहिले. बाबासाहेबांनी सत्तावीस साली मनुस्मृतीचं जाहीर दहन केलं. त्याआधी दोन वर्ष म्हणजे एकोणीसशे पंचवीस साली मनुस्मृती हे ज्यांचं ब्रीद आहे अशा आर एस एस या संघटनेची स्थापना झाली. आणि याला पार्श्वभूमी होती ती म्हणजे एकोणीसाव्या शतकामध्ये ज्यांनी सामाजिक क्रांतीचं शिंग फुंकलं, रणशिंग फुंकलं, त्या ज्योतिरावांच्या चळवळीनंतर संपूर्ण देशामध्ये या देशामधला जो बहुजन आहे त्याने जागृत होऊन या ठिकाणी एका सामाजिक क्रांतीची सुरुवात झाली. बहुजन समाजामध्ये आणि वंचितांमध्ये ही जी जागृती आणि परिवर्तन झालं त्यामुळे मनुस्मृतीची व्यवस्था धोक्यात आली. आणि या सामाजिक क्रांतीमुळे अस्वस्थ झालेल्या ब्राह्मणांनी एकोणीसशे पंचवीस साली आर एस एस ची स्थापना केली. स्वतंत्र भारताची वाटचाल सुरू करताना ही आर एस एस तिला जवळजवळ अस्तित्व नव्हतं, तिच्याकडे कोणतीही ताकद नव्हती. परंतु आज आपण बघत आहोत पंच्याहत्तर वर्ष झाली त्या घटनेला. या पंच्याहत्तर वर्षाच्या वाटचालीनंतर जी कोपऱ्यात होती आर एस एस ती आज दिल्लीच्या गादीवर बसलेली आहे. या परिस्थितीमध्ये जेव्हा संविधानावरच्या संकटाची आपण चर्चा करतो आहोत तेव्हा काही दोन तीन महत्वाचे मुद्दे मी आपल्या समोर मांडणार आहे आणि जास्ती वेळ घेणार नाही, रजा घेईन आपली. परंतु संविधानाने दिलेला आपल्याला सर्वात महत्वाचा जो अधिकार आहे तो म्हणजे मताचा अधिकार आहे. एक मत, एक व्यक्ती, एक मूल्य. आणि ह्या आपल्या अधिकाराची अधिकाराचं रक्षण करण्यासाठी संविधानाने या देशामध्ये एक स्वायत्त यंत्रणा उभी केली, ती म्हणजे निवडणूक आयोगाची यंत्रणा उभी केली की निवडणूक आयोगाने पारदर्शकपणे या ठिकाणच्या निवडणुका पार करत नाही याच्यावरती लक्ष ठेवायचं आहे. परंतु आपण बघतो आहोत की गेल्या काही वर्षामध्ये इथलं जे निवडणूक आयोग आहे ते स्वायत्त राहिलेलं नाही, ते पारदर्शक राहिलेलं नाही. ज्या निवडणुका म्हणजे इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायला पाहिजे होत्या, पाच वर्षापासूनच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोर्टाने अनेक वेळा सांगून देखील या निवडणूक आयोगाने घेतलेल्या नाहीत. दुसरी घटना आपण बघतो आहोत की ते मतांची चोरी कशा प्रकारे करत आहेत, मतदारांना कशा प्रकारे याद्यांमधून वगळत आहेत. आणि जो खटला बाळासाहेबांनी कोर्टामध्ये नेला तो म्हणजे निवडणुकीमध्ये जे झालेलं मतदान आहे त्याच्यामधला जो बेहिशोबीपणा आहे, जे ज्याचा हिशोब लागत नाही, त्याच्याबद्दलचं उत्तर द्यायला या ठिकाणचा निवडणूक आयोग तयार नाही. या इकडची जी सत्ता आहे त्या संस्थे सत्तेचा बटीक झालेला निवडणूक आयोग आहे आणि या निवडणूक आयोगाबद्दल आपण कोर्टामध्ये जाऊन देखील आपल्याला न्याय मिळत नाही. माझ्या मते आपल्याला दिलेला सर्वात मूलभूत जो अधिकार आहे, ज्याच्या माध्यमामधून आपण या ठिकाणचं शांततामय परिवर्तन घडवू शकतो, लोकशाही क्रांती घडवू शकतो, तेच आपल्याकडून हिसकावून घेण्याचं काम चाललेलं आहे. संविधानावर संविधानावरती ह्याच्यापेक्षा दुसरा गंभीर हल्ला कोणता असू शकतो? दुसरा मुद्दा या ठिकाणी आणखीन एक असा आहे की जो विषय मगाशी आमच्या ओबीसी नेत्यांनी इथे टाकला, मांडला, दोन सप्टेंबरला जो जी आर निघाला, कुठल्याही समाजाला आरक्षण देण्याचं किंवा आरक्षणाच्या कायद्यामध्ये बदल घडण्या घडवण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही. परंतु आपण असं बघतो की जी आर काढून आरक्षणामध्ये मराठ्यांना सामावून घेण्यासाठी जी आर काढून कायदे बदलले गेले, परंतु याच्या विरोधामध्ये आपल्या देशाच्या कायदेमंडळामध्ये आवाज उठवला गेला नाही. एकही पक्ष असा नव्हता तिथे खरं म्हटलं तर कायदे मंडळ बाबासाहेबांनी ह्यासाठी निर्माण केली की जनतेच्या हितावर जर कुठे बाधा येत असेल तर त्याच्यासाठी सरकारला जाब विचारण्यासाठी म्हणून कायदे मंडळ आहेत. परंतु आपण असं बघतो की ह्या कायदे मंडळामध्ये जान राहिलेली नाही. इकडच्या सर्व लोकप्रतिनिधी ज्यांना आपण निवडून देतो ते विकले गेलेले आहेत, ते भ्रष्टाचारी आहेत आणि खोक्यांसाठी स्वतःला गहाण टाकणारे लोक आहेत आणि त्यामुळे जनतेसाठी कायदे मंडळ राहिलेली नाही. आणि तिसरा महत्वाचा प्रश्न या ठिकाणी मांडते, संपदा मुंडेंचा प्रश्न मी या ठिकाणी मांडते, जो प्रश्न सोमनाथ सूर्यवंशींच्या बाबतीत देखील उपस्थित झाला की या ठिकाणची जी व्यवस्था आहे, या ठिकाणची जी कायद्याची व्यवस्था आहे तिचं संरक्षण करण्याचं काम या ठिकाणच्या पोलीस यंत्रणेचं असलं पाहिजे. परंतु या ठिकाणची पोलीस यंत्रणा आपल्याला असं दिसतं की गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं आणि जे पीडित वंचित आहेत त्यांच्यावरती अन्याय करण्याचं काम करत आहेत. संपदा मुंढेंना ज्या प्रकारे सरकारी कामकाजामध्ये ढवळाढवळ करण्यासाठी पोस्टमार्टमचे रिपोर्ट बदलून देण्यासाठी दबाव आणण्यात आला आणि ते केलं नाही म्हणून त्यांचं ज्या प्रकारे हत्या करण्यात आली, तो विषय देखील कायद्यावरती आपला जो काही एक विश्वास आजपर्यंत होता तो विश्वास खतम करणारा आहे. संविधानाची जी व्यवस्था आहे ती अशा पद्धतीने मोडकळीस आणण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. मी फक्त या ठिकाणी एकच गोष्ट आपल्याला सांगायला मागते की आपल्याला वाटतं तेवढी ही लढाई सोपी नाही. आपण काढत आहोत मोर्चे, आपण काढत आहोत अशा प्रकारच्या मोठ्या सभा, याची आवश्यकता आहे, कारण आपण जागृत होण्याची आवश्यकता आहे. परंतु ही लढाई खूप मोठी आहे. प्रशासनामध्ये बसून जसं सुजातने म्हटलं की या देशामध्ये जर राहायचं असेल तर संविधानाचा कायदा मानावा लागेल. मग संविधानाचा कायदा मानायला आर एस एस ला भाग मांडणारी ब्युरोक्रेसी जोपर्यंत आपण निर्माण करत नाही, लोकप्रतिनिधी जोपर्यंत आपण निर्माण करत नाही, तोपर्यंत ही लढाई आपण जिंकू शकत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. फक्त कायदे मंडळ आणि या ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या निवडणुका जिंकून आपली लढाई संपत नाही. या लढाईसाठी खरं तर आपल्याला बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला जो धम्मावरती आचरण करणारा असा माणूस आहे, हा माणूस आपल्याला घडवावा लागेल. आणि अशा लाखो माणसांचा, अशी लाखो मूल्यावर आधारित आचार करणारी आणि व्यवहार करणारी जोपर्यंत कार्यकर्त्यांची एक मोठी फौज निर्माण होत नाही, कारण आपण रक्तलांछित क्रांतीवरती विश्वास ठेवत नाहीत. आपल्याला जर या देशामध्ये शांततेची क्रांती करायची असेल तर आपल्याकडे पैसा नाही, आपल्याकडे सत्ता नाही, आपल्याकडे संख्या आहे. पण ह्या संख्येला देखील आपल्याला नीतिमूल्यांच्या चौकटीवरती चालण्याची शिस्त घालावी लागेल आणि अशी शिस्तबद्ध संघटनाच या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थाने हे जे आर एस एस आहे आणि हे जे या ठिकाणी मनुवादी आहेत त्यांचा पराभव करण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने सहाय्यभूत ठरेल. हे आपण गंभीर्याने याचा विचार करावा असं आवाहन या ठिकाणी मी करते आणि मी आपली रजा घेते. जय भीम, जय भारत.